मेरी जिंदगी के दुख सारे मिट जाएंगे, राम आएंगे.
नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. तर आजच्या या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपल्यासोबत पाहू शकता तुम्ही कोण आहे, आपला रुद्रेश आलेला आहे. त्याच बाजूला जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ. आता आपण सगळ्यात पहिले जाणार आहोत गौरक्षण मध्ये. त्या ठिकाणी मंडळी नवीन भागवत चालू झालेलं आहे. पण आज एक तिथून चक्कर मारून येऊ आपण. तर मंडळी चला, आपण आता सरळ जाणार आहोत गौरक्षणवर. तर कालचा तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला काय, माया रेणुकाचा आणि मम्मीचा, आम्ही या ठिकाणी काढला तो मस्त या घरात आपल्या काकाच्या. तर चला इकडे, चला इकडे. शिवाजी कॉलेजच्या समोर निघालेला मंडळी आपण, सगळं आलं पाहिजे.
जो नारी अपने पति को उसके माता पिता से अलग करती है, की सेवा करती रहे, लेकिन अगर वो अपने उसके पति के माता पिता को उससे दूर कर रही है, जैसा बोओगे वैसा काटोगे, बोयागे वैसा ही आपको है जो अपने पति को धर्म के मार्ग पर अग्रसर करे।
तर मंडळी फायनली दर्शन मी आपल्या अकोल्यातल्या गौरक्षण मध्ये बसलेला मस्तपैकी. किती दिवस झाले बा चालू आले? तिसरा दिवस आहे काय?
स्त्री जो होती, स्त्री पुराने जमाने में माता ही कहती थी, ये तो वैसे माता ही अपने पति का नाम भी नहीं लेती थी पुराने जमाने में। प्रसंग आता है माता सीता के, जब माता सीता वनवास में थी और वहां रास्ते में कुछ आदिवासी लोग मिले थे, तो आदिवासी माताओं का तो ऐसा होता है, चाहे पूरे दक्षिण है सब जगह होता है, ऐसे लोगों के कहते हैं ऊंच निवास नीच कर, माता वो नीचे गिर गई और गौ माता की मृत्यु हो गई।
तर अशा प्रकारे मंडळी या ठिकाणी पण पाहू शकता भागवत चालू आहे मस्तपैकी. तर तुम्ही एखादा चक्कर नक्की मारा मंडळी, होत असेल तर आपल्या अकोल्यातल्या गौरक्षणवर, मस्त वाटलं.
और गौतम ऋषि को
कोणी पोट्टे गडबड करू राहिले आता, तर म्हणलं चला. भंडारा कधी आहे भंडारा?
भंडारा
2 दिवसानं. मंडळी आता तुम्हाला दाखवतो आपल्या गौरक्षण मधल्या गाया मस्तपैकी. चला दर्शन आलोच तर दर्शनही करून घेऊ आपण.
गौ के उदर से निकल कर इसलिए नाम गोदावरी पड़ा।
जय श्रीराम भाऊ. क्या बात आहे, आम्हाला पहिलेच वाटलं की साऊंड सिस्टीम तुमच्याच इकडे असेल म्हणून पुरी. मस्त.
आणि ते शशी भाऊ.
ऐकून जात आहे आपल्याला, तेच तर म्हटलं.
वासूर कुठे आहे?
चला चला. अशा प्रकारे मंडळी मस्त आपलं दर्शन झालं, चांगलं वाटलं म्हणाले. आम्ही पोहोचलेलो मस्तपैकी. आज आपल्या हॉलवर कार्यक्रम होता मंडळी लग्नाचा.
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपल्याला सगळे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. बोला मंडळी मग, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, जय श्रीराम. इकडे मम्मी माझ्या तोंड पुरे. चला तर मंडळी, काल माहित आहे काय, रेणुका आणि मी आम्ही गेलो होतो दोघं जण मंदिरात. व्हिडिओ वगैरे काढले, तर तुम्ही पाहून घ्या. आम्ही लोकल रस्त्यानं जाता जाता जय श्रीराम जय श्रीराम म्हणत गेलो. तर आपल्या रेणुकाचं म्हणणं असं आहे मंडळी की आपल्या अकोटात थोडंसं फिरू आणि लोकल आपण जय श्रीराम म्हणून त्याच्यावर त्याचा रिस्पॉन्स काय येते ते आपण हे व्हिडिओत मांडू. मग सुरुवात आपल्या घरापासूनच करू ना आपण. जय श्रीराम बाप्पा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
वा बात आहे. जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम दादा, जय श्रीराम काका.
जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ.
जय श्री राम ही राम, सिर्फ श्री राम ही राम है पूरे भारत में.
हा बस, तर मी आलेलो आहो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
असं म्हणजे वाटत आहे मला की आपण रस्त्यात चालता लोकांना म्हणावं जय श्रीराम आणि त्या रिस्पॉन्स काय भेटते, ते म्हणतात की नाही म्हणतात आपल्याला.
चला मंडळी, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम अंकल.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम. ती भाई का बुबू हनुमान जी पीछे लग गए.
मंडळी, या ठिकाणी तुम्ही शकता आपल्याला घरातून निघाल्याबरोबर सबस्क्रायबर भेटलेले आहेत. त्याचं म्हणणं आहे की एक सेल्फी पाहिजे. यातलं बिलकुल. जय श्रीराम दादा.
अजून थांबत.
रस्त्यावर कोणी दिसून नाही राहिलं रेणुका.
गेले वाटते सगळे अयोध्याले.
बस. जय श्रीराम बाप्पा. गजानन भाऊ, जय श्रीराम भाऊ.
ताई जय श्रीराम.
वा,
जय श्रीराम आजी. जय श्रीराम काकू.
जय श्रीराम
जय श्रीराम. जय
जय श्रीराम.
पोचलो मंदिरापर्यंत जय श्रीराम करत करत.
मंडळी. बस.
हा पाहू.
जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम आप्पा. आम्ही आपल्या अकोटातल्या राम मंदिरात मस्तपैकी पोचलेलो आहोत. तिकडून आपण त्या आप्पाला बोलावलं, ते येऊन राहिले, होऊ शकता.
मीठे मीठे मैं भजन सुनाऊं, मेरी जिंदगी के दुख सारे मिट जाएंगे, राम आएंगे.
वा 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 वा, क्या बात है.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला काढ.
अजून एखादं म्हणून ना.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं.
लय भारी. चला, आजच्या व्हिडिओला पण टॉपिक तर भेटून गेला मस्त पैकी. अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता. बापरे, अजूनही माझ्या डोक्यात आहेच ते माहिती नाही लावायला म्हणून बेल.
काय? माय, झोपेत राहते का रे?
असं. तर मंडळी, मंदिरातली लाईन जायला म्हणते, तर आम्ही काही व्हिडिओ रील्स वगैरे काढतो तोपर्यंत. क्या बात है, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आली आपण लाईन.
देख रहे हो, अच्छे कर्म का फल.
नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे.
तर मंडळी, आमचे मस्त व्हिडिओ वगैरे काढणं झाले. इकडून चालता का असं आता?
जय श्रीराम. जय राधे राधे.
अशी ही एकुलती एक पोरगी अशी बिचारी की हिच्यासोबत फिरू फिरू निरा देवाचेच नावं लक्षात राहून राहिले माया, आणि रस्त्यानं देवाचेच गाणे म्हणत राहते निरा.
काय बाय, तरी तू सुधरत नाही.
अरे. जय श्रीराम भाऊ. तर काय म्हटलंय काय ते दर्शन आम्ही शरद लावती. मला दुकानवाल्यानं पहिला येत जर जय श्रीराम म्हटलं तुला गुपचूप खाऊ घालीन त्याच्या समोर म्हटलं तुम्ही, मग आता खाऊ घाला तुम्ही आम्हाला. जय श्रीराम बाबा.
हा, जय श्री बा नरसिंह महाराज.
अरे वा, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम भाऊ.
और त्यांनाच फोन मला आणि तुझ्या थारवाला सांगितलं.
वा, दर्शा पयाला मंडळी. जय श्रीराम बाप्पा. जय श्रीराम. जय श्रीराम मनीष काका.
जय श्रीराम.
तुम्हाला आजचा हा ब्लॉग छोटासा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून तर सांगाच तुम्ही. तर तुम्हाला अशा टाईपमधून व्हिडिओ लागतील काय? मग आम्ही आज थोडंसंच घुमलो, मग पुऱ्या गावात घुमू.
हा, फिरून फिरून सोनू चौकातून निघालो.
गावात फिरलो की मग तालुक्यात घुमू, मग पुऱ्या जिल्ह्यात घुमू, मग पुऱ्या महाराष्ट्रात, आणि डायरेक्ट मग आपल्या अयोध्यात.
पै पै. हा,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम दर्शू.
जय श्रीराम.
अरे भावी, 22 तारखेला काय आहे?
हो. 22 तारखेला सगळ्यात मोठी दिवाळी आहे.
हा,
सगळ्यात मोठी भाऊ दिवाळी करायची.
हो.
आणि 22 तारखेला मेन म्हणजे मम्मीले सांगजो, पुरण टाकजो म्हणा, भजे काढजो, वडे करजो, कुरड्या काढजो, पापड काढजो, अन कढी करजो, भात
वा वा, मम्मी मम्मी तर पहिले टाकणार आहे. सगळं एकदम.
खतरनाक खतरनाक.
करजो. आणि सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवून,
त्या दिवशी सारखी दिवाळी असणारच नाही आहे कुठे.
हा, आपण 5 दिवस दिवे लावतो, त्या 5 दिवसाचे दिवे सगळे दिवे एकाच दिवशी लावून देऊ मंडळी आपण 22 जानेवारीले.
नैवेद्य दाखवून म्हणा. आणि दिवाळीसारखे दिवे लावायचे मस्त आणि एकदम खतरनाक दिवाळी बनवायची. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.